सेवादलातर्फे आम्ही एवढंच आवाहन करू इच्छितो की शासकीय वसतिगृहामध्ये ज्या कष्टकरी शेतकऱ्यांची, गोरगरिबांची मुलं राहतात, तर या वसतिगृहामध्ये शासनाचा अंकुश चांगला असायला हवा. आज आपण पाहतो की अन्न चांगलं पुरवण्यापेक्षा टेंडर प्रोसेसवर लोकांचं जास्त लक्ष आहे, टेंडर वाटप प्रक्रिया. आणि हीच घटना जर एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याच्या घरी घडली असती तर आत्तापर्यंत त्या एजन्सीला ब्लॅकलिस्ट केलं असतं, सस्पेंड केलं असतं. इतका वेळ कशाला लागतो? 100 विद्यार्थींना इथे विषबाधा झालेली आहे. तर मला एवढंच विनंती करायची आहे की त्या अन्नाचे नमुने एफडीएने घेतले का? नाहीतर काय होतं, अनेक केसेसमध्ये ते अन्न गायब केलं जातं आणि आपल्याला अंधारात ठेवलं जातं. तर त्या अन्नाचे नमुने एफडीएकडे गेले आणि तो रिपोर्ट सार्वजनिक करावा आणि तात्काळ शासनाने याची दखल घेऊन ते रिपोर्ट लोकांच्या मागणीला दाद देत तो रिपोर्ट सार्वजनिक करावा, ही सेवादलाकडून आम्ही आज मागणी करत आहोत प्रशासनाकडे.